रोटरी क्लब ऑफ अहमदनगर सेंट्रलच्या वतीने आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन बंधन लॉन येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एकूणच हॉस्पिटलमधील मेट्रनचा सन्मान करण्यात आला. सर्वोत्कृष्ट नर्सिंग कॉलेज पुरस्कार पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या नर्सिंग कॉलेजला प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात परिचारिकांचा अभिनव फॅशन शो, फ्लोरेन्स नाईटिंगेल यांच्या जीवनावर सुंदर नाटिका सादर करण्यात आली. तसेच केक कापून आनंदोत्सव करण्यात आला. खासगी आणि शासकीय हॉस्पिटलमधील जवळपास 550 परिचारिकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास जिल्हा रुग्णालयाच्या मुख्य मेट्रन ज्योती लोंढे, विखे पाटील नर्सिंग कॉलेजच्या उपप्राचार्या डॉक्टर योगिता औताडे, अहिल्यानगर नर्सेस असोसिएशनच्या अध्यक्षा जयश्री गुंजाळ, बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलच्या मेट्रन संगीता मेरुकर, रोटरी सेंट्रलचे अध्यक्ष Harish Nayyar, secretary doctor Kunal Kolhe, doctor SV Joshi, doctor Dilip Bagal उपस्थित होते. धनश्रीताई विखे पाटील यांनी कार्यक्रमास हजेरी लावून परिचारिका दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. रोटरी सेंट्रलच्या कार्यक्रमात एकत्र आलेल्या सर्व नर्सेसनी आनंद व्यक्त करत परिचारिका दिन साजरा केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.